घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठी व सदैव स्थिर राहण्यासाठी अकरा उपाय करा. घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी नियम एक. आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो. झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे. दोन. लक्ष्मी प्राप्तीसाठी पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावे. तीन. लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वात प्रभावी मंत्र अ नमो विष्णुवे नमः. जेथे भगवान विष्णू तेथे महापतिव्रता लक्ष्मी असणारच. चार. मळकट कपडे घालणे, दात स्वच्छ न घासणे, जास्त जेवणे, कठोर बोलणे आणि सूर्योदयी अथवा सूर्यास्तसमयी झोपणे हे सर्व दारिद्र्याचे लक्षण आहेत. लक्ष्मी अशा लोकांकडे टिकत नाही. पाच. लक्ष्मीची पूजा किंवा आराधना करताना साधकाचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. सहा. लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात अन्न व दूध झाकून ठेवावे. पुढे जाण्याआधी तुमची श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा असेल तर मनापासून व्हिडिओला लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा. सात. उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं चिकटवू नये कारण त्यावर आपली पावले पडणं योग्य नाही. आठ. घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये, ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्र कन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे, त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. नऊ. सायंकाळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नयेत. मीठ, झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मी कारक आहे. दहा. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी, पैसे बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये. अकरा. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नये. बारा. बंद घड्याळ घरात लावू नये कारण त्याने आपली प्रगती थांबते. तेरा. लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते. चौदा. घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्यांची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते.
पंधरा. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. सोळा. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये, ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील नेगेटिव्हिटी, नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. सतरा. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा, कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजे आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे होतात. अठरा. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने या घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. आपण आपल्या हाताची आणि पायांची नखे नेहमी मंगळवारीच काढावी. एकोणीस. आपल्या घरातील देवघरामध्ये श्री यंत्राची स्थापना करावी आणि त्यांची नियमित पूजा देखील करावी. श्री यंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाही. त्यामुळे आपण आपल्या घरात श्री यंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील. वीस. आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो असावा. आपल्या घरातील स्त्री रूपी लक्ष्मीचा आदर करावा, मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते. एकवीस. या सर्व उपायांबरोबर एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेच्या बीजमंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. बावीस. ज्या घरात धान्याचा मान ठेवला जातो ते केरात टाकले जात नाही, पाहुण्यांचा उचित आदर सत्कार होतो व यथासंभव गरिबांना मदत केली जाते, त्या घरात लक्ष्मी सतत वास करते. तेवीस. जी व्यक्ती सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळी झोपून राहते, भोजन करते, दिवसा झोपते, फाजील प्रमाणात आहार सेवन करते, अशी व्यक्ती जरी साक्षात नारायण असली तरी लक्ष्मी तिचा त्याग करते. चोवीस. आवळ्याच्या झाडामध्ये, गाईच्या शेणात, शंखामध्ये, कमळामध्ये, पांढऱ्या वस्त्रामध्ये लक्ष्मी नेहमी वास करते. पंचवीस. ज्या घरामध्ये भगवान शंकराची पूजा होते आणि देवता, साधू, गुरूंचा सन्मान होतो अशा घरामध्ये लक्ष्मी चिरंतन वास करते. जी स्त्री नियमितपणे गोग्रास गायीसाठी घास बाजूला काढून ठेवते आणि गायीची पूजा करते तिच्यावर लक्ष्मीची कृपा कायम राहते.
सव्वीस. श्रीलक्ष्मीची आठ रूपे. लक्ष्मीची आठ रूपे असल्याचे सांगितले जाते. ही आठ रूपे पुढीलप्रमाणे आहेत. एक धनलक्ष्मी, दोन धान्यलक्ष्मी, तीन धैर्यलक्ष्मी, चार शौर्यलक्ष्मी, पाच कीर्ती लक्ष्मी, सहा विजयलक्ष्मी, सात विद्यालक्ष्मी, आठ राज्यलक्ष्मी. धनवृद्धीसाठी उपाय. एक. आपल्या व्यवसायाच्या स्थानी व्यापारवृद्धी यंत्राची स्थापना करावी. दोन. रोज महालक्ष्मीचा श्री महालक्ष्मी नमः मंत्र जपावा.
तीन. दुकानात, ऑफिसमध्ये गायीच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या मोहक श्रीकृष्णाची तसबीर लावावी. त्यामुळे उधारी लवकर वसूल होईल. चार. व्यापारात सफलता मिळावी म्हणून कामावर जाण्यापूर्वी अकरा रुपये एका गुप्त जागी ठेवावेत. घरी आल्यावर ते गरीबाला द्यावेत. त्यामुळे व्यापारात सफलता लाभते. पाच. गहू दळावयास देण्यापूर्वी त्यामध्ये केशराचे दोन दाणे टाकून अकरा तुळशीची पाने टाकून ते पीठ चपातीस वापरल्याने धनवृद्धी होते. सहा. व्यवसायात उन्नती व्हावी म्हणून शुक्रवारी एका लाल वस्त्रामध्ये पाच गोमती चक्रे बांधून ती ऑफिसच्या दरवाजावर बांधावीत. व्यवसायात उन्नती होते. सात. बुधवारी स्नान करून एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणावा. त्यायोगे व्यवसायात लाभ होतील. ओम श्रीं क्रिय श्रीं क्रिय नलिय श्री लिमी ममगृहे धनपुरे चिन्नाई दुरे दुरे स्वाहा. आठ. गल्ल्यामध्ये, तिजोरीमध्ये, कॅश बॉक्समध्ये एक स्फटिकाचे कासव, सोन्या चांदीचे नाणे व अखंड अक्षता ठेवण्याने लक्ष्मी चालत येते. नऊ. पिंपळ वृक्षाला पाणी घालावे. त्यामुळे धनवृद्धी होण्यास मदत होते. सदर पाण्यामध्ये साखर, तूप, दूध घालावे म्हणजे ते प्रभावी, परिणामकारक ठरते.
दहा. लक्ष्मी व केरसुणी यांचा संबंध आहे. शास्त्रवचनाप्रमाणे केरसुणी व झाडूला पाय लागण्याने लक्ष्मीचा अपमान होतो. केरसुणी ही घरातील कचरा साफ करते व कचरा हा दारिद्र्यतेचा प्रतीक आहे. ज्या घरात स्वच्छता नांदते तिथेच लक्ष्मी वास करते. सुखशांतीही त्या घरात वास करते. याउलट जेथे घाण व अस्वच्छता असते त्या घरातील लक्ष्मी निघून जाते व दारिद्र्य देवता जवळ येते. अशा घरात राहणाऱ्यांना नेहमी पैशाची चणचण भासते. यासाठी आपले घर नेहमी नीटनेटके, आवरलेले व स्वच्छ ठेवावे, म्हणजे लक्ष्मी प्रसन्न होते. अकरा. केरसुणी व झाडू त्यांचे काम संपल्यावर अशा ठिकाणी ठेवावे की त्यावर कुणाची दृष्टी पडणार नाही. त्यांना अशा ठिकाणी ठेवावे की कुणाचा पायही लागणार नाही व लक्ष्मी देवतेचा अपमानही होणार नाही. चुकून केरसुणीला पाय लागला तर लक्ष्मीची क्षमायाचना करावी. केरसुणी व झाडू कधीही उभा ठेवू नये. कधीच घराबाहेर झटकू वा जाळू नये.
बारा नवीन केरसुणी वा झाडू वापरण्यास काढताना तो शनिवारच्या मुहूर्तावरच वापरण्यास सुरुवात करावी. लक्ष्मी चालत येईल घरी. पैसा, धन सर्वांनाच हवे आहे. काही लोकांना कमी श्रमात भरपूर धन प्राप्त होते तर काही लोकांना रात्रंदिवस राबूनही अगदी अपुरा पैसा प्राप्त होतो. अशावेळी काही नियमांचे पालन केल्यास तुमच्या परिवारावर, घरात लक्ष्मीची निरंतर कृपादृष्टी राहू शकते. तेरा वास्तुशास्त्रानुसार सर्वात महत्त्वाचे आहे ते म्हणजे घरातील सर्व वस्तू योग्य जागी ठेवल्या जाणे. यासाठी समजून घ्या कोणती गोष्ट कोठे ठेवावी हे सांगणाऱ्या काही उपयुक्त टिप्स. एक पश्चिमेला पाय तर पूर्वेकडे डोके करा किंवा झोपताना डोके दक्षिणेला तर पाय उत्तरेला करा. दोन कपाट व तिजोरी कधीही दक्षिणेकडे तोंड करून ठेवू नये. तीन देवघर हे नेहमी घराच्या ईशान्य कोनात असावे. चार kitchen, main switch, electric board, T V हे सर्व आग्नेय कोनातच ठेवा. पाच किचन प्लॅटफॉर्म हा काळ्या रंगाचा नसावा. सहा स्वयंपाक करताना दक्षिणेकडे तोंड नसावे. सात टॉयलेट हे नेहमी घराच्या नैऋत्य कोनातच ठेवा. आठ फरशी व भिंतीचा रंग पूर्ण पांढरा असू नये. नऊ फरशी काळीही नसावी. दहा मुख्य दरवाजाच्या डावीकडे रोज संध्याकाळी दिवा लावा. या नियमांचे पालन केल्याने पैशाची समस्या सुटू शकते. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला मनापासून लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.